स्वर्गीय संतोष देशमुख यांची ज्या बहीण आहेत त्या सुद्धा माझ्या बरोबर आहेत. ताई, तुम्ही बिना चप्पलच्या या मोर्चामध्ये चालताय.
अहो, माझ्या भावाला कसं मारलं, एवढा पण मला त्रास नको का मग घ्यायला? त्यांनी कसा त्रास सहन केला असेल? मला आज पाय पोळते तर कसं वाटतंय? माझ्या भावाने किती वेदना वेदल्या असतात.
भावना विवश झालेल्या पाहायला मिळतात. या सगळ्यामध्ये सरकारकडून आता किती अपेक्षा आहे?
आहे आमचा सरकार का विश्वास आहे, लवकरात लवकर आरोपी पकडतील, लवकरात लवकर फाशी शिक्षा मिळावी त्यांना, आम्हाला न्याय देतील असा विश्वास आहे शासनावर.
की सगळी जनता या संपूर्ण कुटुंबाच्या बरोबर आहे, त्यामुळे सरकार आम्हाला न्याय देईल असा अजूनही विश्वास या कुटुंबियांना आहे. न्याय व्यवस्था आम्हाला न्याय देईल असं म्हणताना पाहायला मिळत आहे. त्यामुळे संपूर्ण न्याय व्यवस्था आणि सरकारची आता ही जबाबदारी आहे या कुटुंबाला न्याय मिळवून देण्याची. त्यामुळे सरकार या सगळ्यात काय भूमिका घेत आहे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. त्याचबरोबर या प्रकरणामध्ये जे जे कोणी दोषी आहेत त्या सगळ्यांवरती तीनशे दोनचा कलम लावून सह आरोपी करून या सगळ्यांवरती कारवाई करणं सुद्धा अत्यंत गरजेचं पडलं. कॅमेरा पर्सन निलेश सह Samruddhi Jadhav, top news Marathi, Pune.